कमीत कमी वेळेत आपण जास्तीचं काम कसं करू शकतो. माझ्याकडे एक एक कस्टमरचे जेवढे ब्लाऊज येतात ना, तर मी तुम्हाला म्हणजे ब्लाऊजांची संख्या दाखवते, एक कस्टमरचे किती ब्लाऊज आहेत असं. आणि बारा, तर हे बाराचे बारा ब्लाऊज एकच कस्टमरचे आहेत. त्या बॅगेतून मी ब्लाऊज काढते, त्याच बॅगेत मी परत ठेवणार आहे. फक्त आपण ब्लाऊज काउंट करण्यासाठी काढतोय की. आणि आठ, तर हे आठ ब्लाऊज आहेत. ठीक आहे, म्हणजे सव्वीस आणि आठ आपले किती झाले, बरोबर चौतीस ब्लाऊज झाले. सोबत आपण जास्तीचे ब्लाऊज कशा पद्धतीने कट करू शकतो हेच आपण आजच्या ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहे.
कारण बघा मोठी साईज म्हटल्यावर आणि थ्री पीस प्रिन्सेस कट, त्याशिवाय मी ब्लाऊज डायरेक्टली कापडवर कटिंग करणार आहे.
आता एकाच कस्टमरचे बारा ब्लाऊज म्हटल्यावर एकाच ब्लाऊजवरती मी ड्राफ्टिंग केलेले आहे. स्लीव मात्र मी राहू दिलेले आहे, कारण माप मोठा आहे आणि मग बाह्या बघायच्या आहेत आपल्याला की लहान मोठ्या कशा कट होणार आहेत ब्लाऊज पीसमध्ये, म्हणून तुम्हाला इथं बॅक आणि फ्रंटची ड्राफ्टिंग दाखवली. आता मी एका खाली एक बरोबर सहा जे अस्तर आहेत ना ते एक सोबत कट करणार आहे, कारण बाराचे बारा ब्लाऊज माझ्या देखील कात्रीने कट होणार नाहीत, म्हणून मी बरोबर इथं टोटल पाच अस्तर लावून घेतले आणि त्यावर आता हे मार्किंग केलेले एक सहावं अस्तर असं ठेवत मी एकाच वेळेस सहा ब्लाऊजांची कटिंग इथं करून घेणार आहे. तसं मी पिनारकी जेव्हा घडी असते तेव्हा आपल्याला सारखी घालायची असते. आता हा व्हिडिओ तुम्ही माझा पूर्ण शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल तुमचे सर्वांचे खूप खूप धन्यवाद.